आरामदायक स्थितीत बसा आणि तुमचे डोळे बंद करा. त्या व्यक्तीची आकृती तुमच्या पुढ्यात आहे अशी कल्पना करा. ही व्यक्ती माझी मित्र आणि हितचिंतक आहे असा विचार करा. असा विचार करा की तुमच्याविषयीचे असलेले सर्व नकारात्मक विचार बाहेर जात आहेत व त्याऐवजी तुमच्या भल्याचे विचार त्या व्यक्तीमध्ये प्रविष्ट होत आहेत. ज्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीच्या जवळपास जाण्याची संधी मिळेल त्यावेळेस सरळ रोखून न बघता हलकेच त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पहा. श्वास सोडतेवेळी असा विचार करा की तुमच्या प्रेमाचे व स्नेहाचे कण त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये प्रविष्ट होत आहेत. श्वास घेतेवेळी असा विचार करा की तुम्ही त्याच्या हृदयातील तुमच्याविषयीचे सर्व नकारात्मक विचार बाहेर खेचून घेत आहात व बाजूला फेकत आहात. सुरुवातीला हे थोडेसे कठीण वाटेल व तुम्हाला थोडा विरोध जाणवेल, पण धैर्याने जर तुम्ही हे सुरूच ठेवले तर ते सोपे वाटायला लागेल.